पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विधिमंडळ परिसरात विरोधी पक्ष आक्रमक झाले. विरोधी पक्षाच्या आमदाराने आंदोलन करत अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या वाट्याला येतील अक्षता, महायुती सरकारने घेतली दक्षता म्हणत सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने केले. मुंबई येथे विधिमंडळाच्या पायऱ्यावर आघाडीच्या आमदारांनी जोरदार निदर्शने केले. महाराष्ट्र दरडोई उत्पादनात सहाव्या क्रमांकावर गेला आहे. गुजरात महाराष्ट्राच्या पुढे गेला आहे. कृषी व संलग्न क्षेत्राचा विकास दर दोन पॉईंट पन्नास टक्क्यापेक्षा जास्त घटला आहे. सेवा क्षेत्रातील विकास दर चार पॉईंट दोन टक्क्याने घटला आहे. यावरून ही अधोगती सरकार आहे अशी घोषणाबाजी विरोधकांनी केली. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या वाट्याला येतील अक्षता, महायुती सरकारने घेतली दक्षता, अबकी बार महाराष्ट्रातील उद्योगधंदे सीमापार, शेजारी तुपाशी महाराष्ट्र उपाशी, शेतकरी झाला कर्जबाजारी, सरकार वसुलीत बेजारी असे फलक हातात घेत महाराष्ट्राला गुजरातच्या मागे टाकणाऱ्या सरकारचा धिक्कार असो अशा घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट यशोमती ठाकूर तसेच पृथ्वीराज चव्हाण व विरोधी पक्षाचे आमदार आणि नेते प्रामुख्याने यात सहभागी झाले होते.
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, paratwada.
महाराष्ट्राच्या डोक्यावर, महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाच्या डोक्यावर, महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाच्या डोक्यावर. पोलीस भरती, राज्याचा विकास.
महाराष्ट्राला गुजरातच्या खाली टाकणाऱ्या सरकारचा,
अरे महाराष्ट्राची लाज घालवणाऱ्या सरकारचा, अरे महाराष्ट्राची लाज घालवणाऱ्या सरकारचा
महाराष्ट्राला गुजरातच्या खाली घालणाऱ्या सरकारचा, महाराष्ट्राला गुजरातच्या खाली घालणाऱ्या सरकार.